शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून 5 योजनेचे पैसे किती जमा होणार आहे? 5 योजनेचे पैसे जे की या 34 जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर यामध्ये अमरावती, वाशिम, नागपूर, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आज 5 योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात इथं होणार आहे. त्यानंतर आजची सर्वात मोठी अपडेट इथं घेऊन आलेलो आहोत. तर आज जे काही पीक विमा अपडेट, पीक विमा, नमो शेतकरी, अतिवृष्टी, त्यानंतर नुकसान भरपाई, रब्बी अनुदान, तर याचे थेट पैसे एकूण 5 योजनेचे पैसे जे की किती 5 योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जे की सर्वप्रथम तुम्हाला पीक विमा असेल, नमो शेतकरी, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, रब्बी अनुदान, तर एकूण 5 योजनेचे पैसे इथं जमा होणार आहे. तर पीक विमा जमा जे की या संदर्भात सुद्धा अपडेट आलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहोत. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाचा क्लेम केलेला आहे तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण इथं पाहणार आहेत. तर आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना पैसे इथं जमा होत आहे? तर आता पहिला जो मुद्दा आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे, बँक आधार लिंक आहे, सेंडिंग ओके आहे, ज्यांनी क्रॉप इन्शुरन्स कंपनीला क्लेम केलेला आहे, काय केलेलं आहे तुम्हाला इथं क्लेम केलेला आहे म्हणजे तक्रार नोंदवलेली आहे, ज्यांचं DBT active आहे अशांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर किती पैसे इथं मिळणार आहे? तर इथं तुम्हाला पीक प्रकार नुकसानीच्या टक्केवारीनुसार पीक विमा इथं जमा होणार आहे. तर इथं सरासरी जे आहे 17 ते 30 हजार रुपये हेक्टरीप्रमाणे किती मिळणार आहे. ज्याचं सर्वाधिक जास्ती नुकसान असेल तर त्यांना जास्ती भरपाई इथं दिल्या जाणार आहे. तर आता यामध्ये जे की शेतकरी बांधवांना ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, आधार बँक लिंक आहे, क्रॉप इन्शुरन्सची तक्रार नोंदवली आहे, बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे, तर अशांच्या खात्यामध्ये 17 ते 30 हजार रुपये इथं जमा होणार आहे. त्यानंतर यामध्ये जे काही जिल्हे आहे तर सर्वप्रथम जे की या जिल्ह्यांमध्ये तर यामध्ये पुण्यामध्ये जे काही पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, पण काही जिल्हे इथं पेंडिंगच आहे. सोलापूरमध्ये सुद्धा सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, ठाणे, पालघर तर या जिल्ह्यांमध्ये पीक विमा काय झालेला आहे, जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे इथं पेंडिंग दाखवत आहे, जे की पेंडिंग आहे, तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच पीक विमा इथं जमा होईल. वाटप सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे इथं DBTच्या माध्यमातून इथं वाटप सुरू झालेलं आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर यामध्ये रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही वाटप आहे इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये तुमचा पीक विमा खात्यामध्ये जमा झाला की नाही ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर येते आपलं सिंधुदुर्ग. काय येते? सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना. तर या जिल्ह्यांमध्ये जे की आता कुठून नागपूरपासून तर आता वर्ध्यापासून इथं जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही, त्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल, काही त्रुटी असेल तर तुम्ही इथून चेक करून घ्या. तर बाकी या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर हिंगोली. त्यानंतर आज जे काही इथं अपडेट आलेली आहे नमो शेतकरी योजनेबद्दल, तर आज जे काही नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहिले जे 5 योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल, तर त्यामध्ये पहिले जे आहे पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरा जे येतो नमो शेतकरी योजना, तर आज नमो शेतकरी योजनेचे जे काही 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये एक कोणता हप्ता, आठवा हप्ता जो काही भाग आहे म्हणजे आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. आज जो काही आठवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम पैसे मिळण्याचे जे काही आवश्यक आहे त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड बँकशी लिंक असणे आवश्यक आहे, DBT active असणे आवश्यक आहे, ट्रान्सफर होण्यास मदत होईल. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर जे शेतकरी पूर्ण हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता यामध्ये नमो शेतकरी योजना काय दिलेलं आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर आता यामध्ये सर्वप्रथम आता 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे, नमो शेतकरी योजना 2000 रुपये काय झालेलं आहे, 2000 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड. त्यानंतर येते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा. त्यानंतर येते आपलं अकोला, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, जळगाव. तर या जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जे की 2000 रुपये आहे, किती आहे, 2000 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, इथं सुरू झालेली आहे जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता जे की आपण दुसरीसुद्धा या इथं यामध्ये चेक केलेलं आहे.
तिसरं जो आहे ते यामध्ये हे ते अतिवृष्टी मदत. तर यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे पावसाळ्यात अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत म्हणून जे की DBTद्वारे, कायच्याद्वारे, DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये किती जमा केले जाते? इथं 28,000 रुपये ते 36,000 रुपये किती जमा केले जाते? 36,000 रुपये. जे काही आकडा दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं, तर इथं आता हे जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 28 ते 30,000 रुपये अतिवृष्टी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता त्यामध्ये बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. तर पैसे मिळवण्यासाठी काय आवश्यक आहे? त्यानंतर शेती पंचनामे तुमचे झालेले असणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक, बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. जे शेतकरी सर्व करतील तर अशा शेतकऱ्यांना पैसे तर मिळणार आहे. जे शेतकरी ई पीक पाहणी करतील, पंचनामे पूर्ण करून घेतील तर यांच्या खात्यामध्ये जे काही 28 ते पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया, कोणकोणते जिल्हे आहेत ते. तर सर्वप्रथम यामध्ये जे काही जिल्हा आहे, जे काही वाटप सुरू झालेलं आहे, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, नागपूर. तर आता या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे? वाटप सुरू झालेलं आहे जे की DBTच्या माध्यमातून. तर आता जे की सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, तर पैसे जे काही आहे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही पेंडिंग जिल्हे आहे तर यामध्ये सर्वप्रथम बाकी जे काही पेंडिंग जिल्हे आहे यामध्ये वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड. तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता हे जे काही जिल्हे आहे ते पेंडिंग जिल्हे आहे आणि त्यानंतर इथं जे काही आपले जिल्हे आहे ते वाटप पेड झालेले जिल्हे आहे ते. बाकी जे आहे आपलं हे खालचं तर हे पेंडिंग जिल्हे आहे. इथं सर्वप्रथम तुम्ही इथून चेक करून घ्या की तुमचा जिल्हा पेंडिंगमध्ये आहे की इथं पेडमध्ये आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये rabbi anudan vatap सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे आता आपलं इथं rabbi anudan vatap इथं सुरू झालेलं आहे. तर आता rabbi anudan vatap हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात. त्यामध्ये खत, बियाणे, उत्पादन खर्चासाठी आर्थिक मदत शेतकऱ्यांना दिली जाते. त्यामध्ये 10,000 रुपयाचे अनुदान किती दिले जाते? 10,000 रुपये जे जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांना दिले जाते. तर आजपासून याचं सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता हे जे रब्बी अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या कसं झालेलं आहे जमा? तर इथं DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर पेंडिंग जे काही जिल्हे आहे यामध्ये काय आहे, पेंडिंग जे काही जिल्हे आहे तर यामध्ये वर्धा असेल आपलं, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, जे काही दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे जे जिल्हे दाखवत आहे या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता वाटप आजपासून सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे नुकसान भरपाई. तर आता नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतपिकाचे तर नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची मदत ही शेतकरी बांधवांच्या खात्यात तिथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बाकीचे जे काही भरपाईची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आता तुम्हाला किती भरपाई इथं मिळणार आहे, तर यामध्ये तुम्हाला जी काही भरपाई 26 ते 36 हजार रुपये किती मिळणार आहे, 26 ते इथं 36 हजार रुपये जे काही भरपाई इथं मिळणार आहे. जी की कायची भरपाई आहे, नुकसान भरपाई जी की तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे, जे की नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊया. तर आता यामध्ये सर्वप्रथम पीक विमा वाटप जे काही वाटप सुरू झालेले आहे, काही अतिवृष्टी भरपाई, तर यामध्ये वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहे तर यामध्ये पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता जे काही पेंडिंग जिल्हे आहे, काय आहे पेंडिंग जिल्हे, त्यामध्ये वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, जळगाव तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. हे जिल्हे जे आहे पेंडिंग आहे, तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा, तर आजपासून जे काही या 5 योजनेचे पैसे काय झालेले आहे, 5 योजनेचे पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की वाटप. तर आता या सर्व शेतकरी बांधवांसाठी यामध्ये पीक विमा, नमो शेतकरी, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, रब्बी अनुदान, तर एकूण टोटल 5 योजनेचे पैसे जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. वाटप जे आहे इथं सुरू झालेलं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.